श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, लवकरच हरतालिका आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हरतालिकेचं व्रत नक्की कसं करायचं आहे, कोणत्या स्त्रियांनी हे व्रत करू नये, उपवासाला कोणते पदार्थ आहे जे अजिबात खाऊ नयेत, ही सर्व माहिती आणि व्रतासंबंधीची सर्व माहिती तुम्हाला आजच्याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग पुढे जाऊया. दरवर्षी आपण हरतालिकेचं व्रत अतिशय मनोभावे करत असतो. व्रत करत असताना प्रमुख देवता जे आहेत ते भगवान शिवशंकर आणि माता पार्वती हे असतात. यामध्ये कुमारिका मुली आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी, तर विवाहित महिला आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, मुलाबाळांच्या सुखासाठी आणि पतीला दीर्घायुष्य मिळावं म्हणजेच आपलं अखंड सौभाग्य वाढावं किंवा अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आपण हरतालिकेचं व्रत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने पूजा कशी मांडायची, उपवास कसा करायचा, काय खायचं काय खायचं नाही, पूजेचं विसर्जन कसं करायचं, त्याचबरोबर काही शंका असतात आपल्या मनामध्ये, तर त्या सर्व शंकांचं निरसन याच व्हिडिओमध्ये तुम्हाला होणार आहे. आषाढ अमावस्येपासून पत्रीपूजेला सुरुवात होते. हरतालिका पूजासुद्धा एक प्रकारची पत्रीपूजाच आहे. दरवर्षी हरतालिकेची तिथी तीच असते, फक्त तारखेमध्ये तेवढा बदल होत असतो. सुरुवातीला आपण पूजा मांडणीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तुम्हाला शिवलिंग पाटावर किंवा मग चौरंगावर मांडायचं आहे, तर त्यानुसार पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शिवलिंग समजा तुम्हाला ताटामध्ये किंवा परातीमध्ये बनवायचं असेल तर त्यानुसार भांड्यांची निवड आपण करायचं आहे. काडेपेटी लागेल, त्याचबरोबर तेलाचा किंवा तुपाचा दिवा, कापसाची वात, दोन वस्त्र हळदी कुंकू लावलेली आणि एक कापसाचे वस्त्र संपूर्ण पांढरं जे शिवलिंगासाठी लागणार आहे. कापसाचे पूर्णपणे पांढरं वस्त्र तुमच्याकडे नसेल तर कच्चा धागा देखील तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर कापूर घ्यायचा आहे. या पूजेमध्ये पानांना खूप महत्त्व आहे, तर 16 प्रकारच्या 16 पत्री किंवा 21 प्रकारच्या 21 पत्री या पूजेमध्ये वापरल्या जातात. पण आपल्याला समजा तेवढ्या उपलब्ध झाल्या नाही तर 5 प्रकारच्या 5 झाडांची तुम्ही पत्री घेऊ शकता, तरीही चालतं. सती पार्वतीच्या मूर्ती असल्यास त्या घ्या किंवा मग नसतील तर मातीपासून किंवा वाळूपासून तुम्ही त्या मूर्ती बनवू शकता. धूप लागतो, त्याचबरोबर पूजा करताना आपल्याला पाण्याची सुद्धा आवश्यकता पडते. गुलाब पाणी तुमच्याकडे असेल तर तेही आपण घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर ते घेतलं तरीसुद्धा चालेल. आपल्याला या पूजेमध्ये रेडीमेड शिवलिंगाची पूजा करायची नसते, तर एक मातीपासून किंवा वाळूपासून आपल्याला संपूर्ण शिवसृष्टी तयार करून त्यांची पूजा करायची असते. त्यामुळे बारीक रेती म्हणजेच वाळू किंवा मग तुम्ही मातीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला दूध किंवा पंचामृत या पूजेसाठी लागतं. 5 प्रकारची 5 फळं किंवा कोणत्याही प्रकारचं एकच फळ 5 वेळा या संख्येमध्ये किंवा अगदी एक फळ तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून आपल्याला गुळ खोबरं, त्याचबरोबर गणपती बाप्पा आणि सखी पार्वती यांना गंध म्हणून हळदी कुंकू तुम्ही घ्यायचं आहे. नंदी महाराज आणि शिवलिंग यांना गंध लावण्यासाठी तुम्ही चंदन किंवा मग भस्म गुलाल, बुक्का यापैकी कोणताही गंध घेऊ शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूजेमध्ये आपल्याला एकतर पांढऱ्या किंवा मग पिवळ्या रंगांची फुलं लागतात, पण तुम्हाला समजा ती उपलब्ध झाली नाही तर ऋतुमानानुसार सध्या जी फुलं आपल्याला मिळतात तीही तुम्ही घेऊ शकतात. सर्वात पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला ठेवण्यासाठी खाली काहीतरी एखादा छोटासा चौरंग किंवा काहीतरी आसन घ्यायचं आहे किंवा तुम्ही तांदूळ ठेवू शकता आणि त्याच्यावरती दिवा ठेवू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचं, स्वतःलाही लावायचं, दिव्याला फुल वाहायचं, नमस्कार करायचा आणि त्यानंतर व्रताचा संकल्प करायचा. ज्यांचं हे व्रताचं पहिलंच वर्ष असेल किंवा ज्यांनी vrat करून आता भरपूर वर्ष झाली असेल पण vrat करण्या अगोदर संकल्प करावा लागतो हे कधी माहितीच नव्हतं, तर त्यांनीसुद्धा यंदाच्या वर्षी संकल्प अवश्य करा. संकल्प केल्याशिवाय व्रताची सिद्धी होत नाही, त्यामुळे संकल्प करणं फार आवश्यक आहे. संकल्प करण्यासाठी एखाद्या तांब्यामध्ये किंवा वाटीमध्ये पाणी घ्या. एक चमचाभर डाव्या हाताने उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं. सुरुवातीला आपलं नाव सांगायचं, vrat कशासाठी करताय, vrat करण्यामागचा उद्देश काय तो सांगायचा आणि सगळ्यात पहिल्यांदा मंत्र म्हणायचा ओम केशवाय नमः. त्यानंतर ते पाणी खाली ताटामध्ये सोडायचं. पुन्हा तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम नारायणाय नमः. पुन्हा ते पाणी ताटामध्ये सोडून द्यायचं. तिसऱ्यांदा पुन्हा आपल्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम माधवाय नमः आणि ते पाणी पुन्हा ताटामध्ये सोडून द्यायचं. हा झाला संकल्प. आता पुन्हा तळहातावर पाणी घ्यायचं आणि तळहात थोडासा खोलगट करायचा म्हणजे ते पाणी टिकून राहील. त्यावेळेस मंत्र म्हणायचा ओम गोविंदाय नमः आणि ते पाणी तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम विष्णवे नमः आणि तो मंत्र म्हणतानाच ते पाणी पिऊन घ्यायचं. अशा पद्धतीने संकल्प आणि आचमन करून घेतल्याशिवाय पूजेला सुरुवात करायची नाही. आपल्यापैकी अनेकांच्या घरामध्ये शिवपार्वतीची प्रतिमा असते किंवा मग संपूर्ण शिवपरिवाराचा फोटो असतो. अनेकांच्या घरांमध्ये शिवलिंग असतं, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीची मूर्ती हे असते. तरी पण पूजेमध्ये आपल्याला हे सगळं न घेता स्वतःच्या हाताने पार्थिव शिवसृष्टी बनवावी लागते. त्यासाठी आपण माती किंवा मग वाळूचा वापर करायचा आहे. शिवसृष्टी म्हणजे आपल्याला त्यात काय काय बनवावं लागतं, शिवलिंग बनवायचं आहे, त्याचबरोबर सखी पार्वती त्यांच्या मूर्ती बनवायच्या आहे, एक गणपती, त्याचबरोबर नंदी महाराजांची सुद्धा प्रतिकृती आपल्याला बनवावी लागते. यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची हुबेहूब मूर्ती न बनवता फक्त एक आकार द्यायचा असतो मातीला किंवा वाळूला. तर मधोमध शिवलिंग बनवून घ्यायचं. शिवलिंगाची जी काही टोकदार बाजू असते ज्याच्यावरून पाणी ओघळत जातं तर ती बाजू उत्तर दिशेला असली पाहिजे. अशा पद्धतीने आपण शिवलिंग ताटामध्ये किंवा पाटावरती बनवून घ्यायचं. त्याच्यासमोर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताला गणपती बाप्पांची प्रतिकृती म्हणून मातीचा किंवा मग वाळूचा एक छोटासा ढीग तयार करायचा आहे. त्याच्या शेजारी गणपती बाप्पांच्या शेजारी तुम्हाला नंदी महाराजांची प्रतिकृती म्हणून अजून एक मातीचा ढीग ठेवायचा आहे. शिवलिंगाच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे समोरच तुम्हाला एक मातीचा किंवा वाळूचा ढीग म्हणून सखी आणि दुसरा मातीचा किंवा वाळूचा ढीग म्हणून पार्वती ठेवायच्या आहेत. हरतालिकेचे दिवस जवळ यायला लागले की आजकाल बाजारामध्ये POPच्या किंवा मग शाडू मातीपासून बनवलेल्या सखी पार्वतीच्या किंवा मग शिवलिंग किंवा नंदी महाराज यांच्या मूर्तीसुद्धा मिळायला लागलेल्या आहेत. पण जेव्हा आपण स्वतःच्या हाताने अशी पार्थिव शिवसृष्टी तयार करून पूजा करतो ती सर या मूर्तींना येत नाही आणि त्यामुळे ज्यांना असं वाटतं की आमच्याकडे अजिबातच वेळ नाही आहे त्यांना जर अशा मूर्ती भेटत नसतील तर त्यांनी भेटत असतील तर त्यांनी घ्या आणि नसतील भेटत तर सहजच आपण वाळूने ते बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, स्वतःच्या हाताने बनवूनसुद्धा आपण पूजा करू शकतो, तर मग बाहेरून का आणायचं. आता पूजा मांडणी आणि जी पद्धत आहे आपण ती बघितली. हरतालिकेच्या दिवशी काय करायचं आहे, सूर्योदयापूर्वी लवकर उठायचं आहे आणि आपले नित्यकर्म स्नान वगैरे सगळं आटपून घ्यायचं आहे. सूर्य उगवल्यावर सूर्यदेवांना अर्घ्य देऊन दिवसाची छानपैकी सुरुवात करायची आहे. ज्यांच्या मासिक पाळीचा चौथा दिवस असेल त्यांनासुद्धा या दिवशी केस धुवून पूजा मांडता येईल. आणि ज्या गर्भवती आहे, ज्यांना उपवास निघणार नाही किंवा पूजेला बसता येणार नाही, काही त्रास वगैरे होत असेल तर त्यांनी फक्त या दिवशी हरतालिकेची कथा ऐकली तरीसुद्धा पुरेसं आहे. एकदम साध्या पद्धतीने तुम्ही यंदाचे वर्ष मग घालवू शकता. तर पूजेची योग्य वेळ काय आहे, एकतर तुम्ही पूजा पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती करू शकता, एकदम सकाळी सकाळी सूर्य उगवल्यानंतरही करू शकता किंवा मग संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सुद्धा शिवपूजन केलं जातं, तेव्हाही तुम्हाला करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. दिवसभर उपवास करायचा, संध्याकाळी पूजा करायची आणि आपला उपवास जो आहे तो आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. त्यामुळे मग या तीन वेळांपैकी तुम्हाला जेव्हा सोयीस्कर वाटेल तेव्हा तुम्ही ही पूजा करू शकता. व्रतवैकल्य जवळ आले त्याचे शुभ मुहूर्तसुद्धा आपल्याला ऐकायला पाहायला मिळतात, पण दिलेल्या शुभ मुहूर्ताच्या वेळेतच पूजा करा असं आपण कुणालाही म्हणू शकत नाही. याचं कारण म्हणजे अशा वेळेवर मुली शाळेत असू शकतात, कॉलेजला असू शकतात, विवाहित महिला असतील तर नोकरी, व्यवसाय या ठिकाणी त्या व्यस्त असू शकतात. पूर्वीच्या काही महिलांना किंवा मुलींना चूल मूल किंवा मग थोडंफार शिक्षण या व्यतिरिक्त दुसरं काहीच माहीत नसायचं. आज मुली प्रत्येक ठिकाणी अग्रेसर आहेत, त्यामुळे मग यावेळी समजा त्या कामाच्या ठिकाणी किंवा शिक्षणाच्या ठिकाणी व्यस्त असतील तर त्यावेळेस त्या पूजा करू शकतीलच असं नाही. त्यामुळे आताच्या बदलत्या काळानुसार आपल्याला काही गोष्टींमध्ये बदल करणंसुद्धा आवश्यक आहे. त्यामुळे मग या तीन वेळा तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जेव्हा सोयीस्कर वाटेल त्यावेळेस तुम्ही ही पूजा करू शकता. शक्यतो तुम्ही जर बिझी असाल तर आदल्याच दिवशी सर्व साहित्य जे आहे पूजेचं ते जमवून ठेवा. याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे तुम्हाला जर सकाळी सकाळी पूजा करायची असेल तर साहित्य तुमचं तयार असेल तर मग तुम्ही अजिबात गोंधळून जाणार नाही. लवकरात लवकर पूजा करून तुम्ही तुमच्या कामाला लागू शकाल. दुसरं कारण म्हणजे ज्या दिवशी आपल्याला vrat करायचं असतं त्या दिवशी शक्यतो कोणत्याही वृक्षाला, प्राण्याला आपल्याकडून इजा पोहोचू नये किंवा हिंसा पोहोचू नये असे धार्मिक कारण दिलं जातं किंवा मग तशी मान्यता आहे. झाडांची पानं तोडायची म्हटली की साहजिक आहे, थोड्याफार प्रमाणात का होईना आपल्याकडून वृक्षतोड होणार. एक पान तोडायचं असेल तरी पण बऱ्याच जणांकडून फांदी तुटली जाते, म्हणजे त्या वृक्षाला, झाडाला आपल्याकडून हानीच पोहोचते.
तर शक्यतो कोणत्याही प्रकारचं व्रतवैकल्य करताना प्राणी असेल, पक्षी असेल किंवा वृक्ष असेल अशा कुणालाही आपल्याकडून हानी पोहोचणार नाही अशा पद्धतीने हे vrat करावं. एकदम सात्विक पद्धतीने आपल्याकडून vrat कसं केलं जाईल हे आपल्याला बघायचं असतं. त्यामुळे व्रताचा आहारसुद्धा सात्विक घ्यावा असं सांगितलं जातं. या व्रतामध्ये तुम्हाला चुकूनही भगर खायची नाही, साबुदाणा खायचा नाही. व्रताच्या पुस्तिकेमध्ये तसा नियम दिलेला आहे. आगीवर भाजलेले किंवा आगीवर तयार झालेले कोणत्याही प्रकारचं अन्न या दिवशी खायचं नसतं. पण मग या व्रतामध्ये काही ठिकाणी कंदमुळे किंवा रताळे असतील, बटाटे असतील हा सुद्धा आहार घेतला जातो. आणि आपल्याला ती रताळी असतील, बटाटे असतील तर ते आपण उकडून किंवा भाजून वगैरे खातो. तर तुम्हाला समजा हा कडक नियम पाळायचा असेल तर तुम्ही रताळे आदल्याच दिवशी उकडून ठेवा, खराब होत नाही. आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, आता थोडाफार बदल आपण सध्याच्या काळानुसार करायचा ठरला तर मग तुम्ही त्याही दिवशी ते रताळे भाजले किंवा उकडले तरीसुद्धा चालेल. बाकी फळं असतील तर मग तुम्ही ते फळं खाऊ शकता. यापैकी तुम्हाला जसं पाळणं शक्य होईल तसं तुम्ही पाळा. बाकी व्रताबद्दल कोणत्याही प्रकारची भीती कोणीही बाळगू नये, कारण पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ यामध्ये खूप जास्त फरक आहे. त्यामुळे काळानुसार आपण थोडाफार बदल करू शकतो. पूजा मांडणीमध्ये आपल्या उजव्या हाताला दिवा, डाव्या हाताला घंटी ठेवून पूजेला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम गणेश पूजन करून घ्यायचं. गणपती बाप्पांची फुलांनी पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू किंवा कुंकू किंवा चंदन, त्याचबरोबर अक्षता वाहायच्या, एखादं फूल वाहायचं, दुर्वांची जोडी ठेवायची, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा, धूप दीपाने ओवाळायचा आणि मंत्र म्हणायचा, ओम गण गणपते नमः किंवा मग श्री गणेशाय नमः. खरं तर पूजा अगदी सोपी आहे, पण योग्य क्रमानुसार कोणती पूजा अगोदर झाली पाहिजे त्यानुसार मी तुम्हाला सविस्तर सांगत आहे. गणेश पूजन झालं, आता पुढची पूजा करून घ्यायची. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की शिवपूजेमध्ये आधी पूजा नंदीची करायची की शिवलिंगाची करायची? तर आधी पूजेचा मान हा शिवलिंगाचा म्हणजे महादेवांचा आहे, त्यानंतर नंदीचा आहे. तर शिवलिंग असेल, नंदी महाराज असतील, सखी पार्वती असतील, या सर्वांवर सर्वप्रथम फुलांनी पाणी शिंपडून घ्यायचं. आता शिवलिंग जे आहे ते आपण मातीने किंवा वाळूने थोडंसं जाडसर बनवलेलं असतं. बाकी प्रतिकृतीपेक्षा, त्यामुळे चमच्यामध्ये थोडंसं दूध पाणी घेऊन तुम्ही ते शिवलिंगावर अर्पण केलं तरीसुद्धा चालतं. त्यानंतर शिवलिंगावरती भस्म असेल, चंदन असेल, गंध असेल तर ते अर्पण करायचं. कापसाचं वस्त्र त्यांना अर्पण करा. त्याच्यानंतर तुम्हाला एखादं पांढरं फूल असेल, बेलपत्रसुद्धा असेल तर ते अर्पण करायचं आहे. हरतालिकेच्या दिवशी पूजेमध्ये पत्रीचा समावेश होतो आणि म्हणूनच भरपूर प्रकारची पाने आपण वाहतो. सुरुवात जी आहे ती बेलाच्या पानाने करायची. एवढं सगळं झालं की त्याच्यानंतर सखी पार्वतीला हळदी कुंकू लावायचं. जी प्रतिकृती तुम्ही पार्वतीची मांडली आहे तर त्या साईडने ओटीचे साहित्य घेऊन जायचं. त्यांना दोघींना कापसाची वस्त्र अर्पण करायची. ज्या कापसाच्या वस्त्राने तुम्ही हळदी कुंकू लावलेलं आहे ती वस्त्र तुम्ही दोघींना अर्पण करायची. नंदी महाराजांना सुद्धा तुम्ही फुलं वाहायची आहे, भस्म किंवा मग चंदन यांचा गंध अर्पण करायचा आहे. त्यानंतर सगळ्यांना धूपदीपाने ओवाळायचा आहे, नमस्कार करायचा आहे. आता या पूजेमध्ये वापरायचे दोन साधे सोपे मंत्र आपण पाहूयात. एक तर ओम नमः शिवाय, पण हा फक्त महादेवांपुरताच मर्यादित असतो. त्यामुळे माता पार्वती आणि महादेव या दोघांचेही नाव घ्यायचे असेल तर तुम्ही उमापती महादेव की जय, उमापती महादेव की जय, उमापती महादेव की जय हा मंत्र म्हणू शकतात. आणि खास पार्वती मातेसाठी वेगळा मंत्र म्हणायचा असेल तर या देवी सर्व भूतेषु गौरीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्रसुद्धा तुम्ही माता पार्वतीसाठी म्हणू शकता. तुम्ही सुद्धा सखी पार्वतीच्या मूर्ती घेतलेल्या असतील तर त्यांना फुलांचे लहान लहान गजरे अर्पण करा. त्यांचं रूप अतिशय देखणं आणि छान असतं. पूजा करताना आपल्याला ते पाहायलासुद्धा अतिशय प्रसन्न वाटतं. तुम्हाला फुलं अर्पण करायचे असतील तर फक्त फुले अर्पण केली तरीसुद्धा चालतात, काही हरकत नाही. सगळ्यात सोपी पूजा कुणाची असेल तर ती म्हणजे महादेवांची. त्यामुळे पारंपरिकता न विसरता आपण पूजा करायला हवी किंवा कोणतीही पूजा मांडताना जरी आपल्याला भरपूर देखावा करायचा असेल, भरपूर वेगवेगळं साहित्य आपल्याकडे असेल तर ते वापरलं तर हरकत नाही, पण आपण पूजेचा मूळ पाया विसरता कामा नये. कारण आज सोशल मीडिया आहे, इंटरनेट आहे, आपल्याला बऱ्याच प्रकारच्या पूजा अर्चा, बऱ्याच प्रकारची व्हिडिओ पाहायला मिळतात आणि कधीकधी आपल्याला असं वाटतं की व्हिडिओमध्ये समोरच्याने दाखवलेलं आहे की त्याच्याकडे ही वस्तूसुद्धा आहे, ती वस्तूसुद्धा आहे, माझ्याकडे पण ती असायला हवी. त्यातल्या त्यात जिथे जिथे महिलांचा विषय येतो तर महिलांच्या मनामध्ये काय होतं, तिच्याकडे ही वस्तू आहे, मला पण ती आवडली, मलाही तसं करायचं आहे, तर अशा गोष्टी घ्याच असं नाही. तुम्हाला जर शक्य असेल तर घेऊ शकता, पण त्यासाठी काय हट्टच नाही की तुम्ही ह्याच गोष्टी घ्या आणि मगच पूजा करा. जी पहिल्यापासून चालत आलेली प्रथा आहे त्याच्यानुसार आपण केलं तरीसुद्धा हरकत नाही. हरतालिकेच्या निमित्ताने शिवलिंगावर 16 किंवा 21 प्रकारची पानं वाहिली जातात. यामध्ये पहिला मान जो आहे तो बेलाच्या पानाचा असतो. बेलाचं पान पहिल्यांदा शिवलिंगावरती व्हावं, त्यानंतर बाकीची पाने तुम्ही मंत्र म्हणून वाहू शकता. एक एक करून तुम्हाला सर्व नावं सांगणार आहे जी पानांची आहे, त्यापैकी कोणतीही 5 घेतली तरीसुद्धा चालेल. पहिलं नाव आहे ते मोगरा, बोरीचं पान, धोत्र्याचं पान, बेलाचं पान, दुर्वाचं पान, तुळस, शमी, आघाडा, डोरली, कनेर, रुई, अर्जुन साधना, विष्णुकांता, डाळिंब, देवदार, पांढरा मरवा, अगस्तीपत्र. यामध्ये तुम्हाला 2 नावं अशी लक्षात आली असतील, एक म्हणजे केवडा आणि दुसरं म्हणजे तुळस. आपण बऱ्याच वेळा माहितीमधून असे ऐकतो की शिवलिंगावरती केवड्याचं फूल किंवा तुळस वाहू नये, पण माता पार्वतीने तिच्या लग्नाच्या अगोदर म्हणजे तिला शिव हे पती स्वरूपामध्ये हवे होते म्हणून तिने हे vrat केलं होतं. तर बहुतेक तुळशी आणि महादेव यांचा जो काही संवाद आहे किंवा ती जी काही घटना घडलेली आहे किंवा केवड्याच्या बाबतीत सुद्धा महादेवांची जी धार्मिक कथा घडलेली आहे ती त्यांच्या लग्नानंतर घडलेली आहे. तेव्हापासून तुळशीपत्र असेल किंवा केवड्याचं फूल असेल तर ते शिवपूजेमध्ये वर्ज्य झालं. त्यामुळे हरतालिकेच्या पूजेमध्ये आपण तुळस वापरली किंवा केवड्याचं फूल वापरलं तरी पण चालतं. मी तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होणाऱ्या काही पानांची नावं सांगितली. एक म्हणजे आंब्याचं पान, त्यानंतर तुळशीचं पान आपल्याला घरीच मिळून जाईल. त्यानंतर दुर्वा असतील, बेलाचं पान असेल, वडाचं पान असेल, पिंपळाचं पान असेल, पेरूचं पान असेल, जास्वंदाचं पान असेल, मोगऱ्याचं पान असेल तर ही सुद्धा सहजरित्या मिळू शकतात. पिंपळाचं झाड, कडुलिंबाचं झाडसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं, तर ती पानंसुद्धा आपण घेऊ शकतो.
तर 2-3 फळझाडांची आणि 2-3 फुलझाडांची पानं तुम्ही घ्यायची आणि ती महादेवांना अर्पण करायची आणि शिवलिंगावरती वाहायची आहेत. तसं बाजारमध्ये हरतालिका जवळ आली की जी पानं असतात 16 प्रकारची किंवा 21 प्रकारची, ती गणपतीला सुद्धा लागतात आणि हरतालिका पूजेला सुद्धा लागतात. त्यामुळे डायरेक्ट एकत्रित बांधलेली गड्डीसुद्धा आपल्याला मिळून जाते. शहरी भागामध्ये हे शक्य होतं आणि गावाकडे आपल्याला सहजरित्या झाडच उपलब्ध होतात. त्याच्यामुळे ज्या गोष्टी मिळतील त्या वाहायच्या आहेत. आता हे सर्व झाल्यानंतर फळांचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. नैवेद्याच्या कडेने पाणी फिरवायचं आहे. त्यामध्ये नैवेद्यामध्ये पाणीसुद्धा ठेवायचं आहे, हे अजिबात विसरायचं नाही. आपण पूजेमध्ये शिवलिंगावर जी पानं वाहिली तीच सर्व पानं आपण एकत्रित बांधून घ्यायची आणि पूजेमध्ये कलशामध्ये ती ठेवली तरीसुद्धा चालतं. व्रतवैकल्य पुस्तिकामध्ये या पूजेची मांडणी जशी दिलेली असेल तशीसुद्धा आपण करू शकतो. म्हणजे आपण पाट किंवा चौरंग ठेवतो ना, तर त्या चारी बाजूंनी आपण एक केळीचं पान किंवा मग कर्दळीचे खांबसुद्धा लावू शकतो. त्या मंडपाखालीच पूजा मांडू शकतो. चौरंगाच्या किंवा पाटाच्या कडेने आंब्याचं आपण तोरणही लावू शकतो किंवा वेगवेगळ्या पानांचे सुद्धा तोरण लावू शकतो. ज्यांना अजिबात हे सगळं करायला वेळ भेटणार नाही त्यांनी नेहमीप्रमाणे आपली साधी सोपी पाटावर पूजा मांडली तरीसुद्धा हरकत नाही. हरतालिकेचे vrat आपण करतोय, त्यामुळे हरतालिकेची कथा ऐकायला अजिबात विसरू नका. कोणतंही vrat करत असताना कथा वाचल्याशिवाय किंवा ऐकल्याशिवाय हे vrat पूर्ण होत नाही, ते अपूर्ण समजलं जातं. आणि कथा ऐकल्यामुळे दुसरा फायदा हा होतो की आपल्याला ते vrat कसं करायचं आहे, का करायचं आहे, त्याची महतीसुद्धा आपल्याला माहीत होते. कथा वाचणं किंवा ऐकणं अनिवार्य आहे. बऱ्याच जणी ही पूजा एकत्रित येऊन म्हणजे मिळून अशी करतात. खूप जास्त महिला एकत्रित येतात आणि मग एकत्रितच ती पूजा मांडतात. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. त्यापैकी एखादी महिला जर कथा वाचत असेल तर बाकीच्यांनी ऐकण्याचं काम केलं तरीसुद्धा चालेल. पूजा झाल्यानंतर तुम्ही एकमेकींची ओटीही भरू शकता, उखाणे घेऊ शकता. त्याबरोबर काही ठिकाणी अशी पद्धत आहे, आपण जी काही वाळू शिवलिंग किंवा इतर गोष्टी बनवण्यासाठी घेतो तर मग एका महिलेने ती वाळू हातात घ्यायची, बाकीच्या सर्व महिलांनी तिच्या हाताला हात लावायचा आणि मग खाली एक पाण्याचं भांडं ठेवायचं. मग तिने तो वाळू घेतलेला हात आहे तो पाण्यात बुडवायचा, पुन्हा ती वाळू वर काढायची, ओम नमः शिवाय किंवा महादेवांच्या संबंधित कोणतं तरी नाव घ्यायचं किंवा मंत्र म्हणायचा, काहीतरी गाणं वगैरे म्हणायचं आणि ती वाळू स्वच्छ धुतल्यानंतर मग पुढची सगळी पूजा आपल्याला मांडायची असते. महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये ही पूजा गौर स्वरूपामध्ये सुद्धा पूजली जाते. यामध्ये हरतालिका येण्याच्या 4-5 दिवस अगोदर किंवा 7-8 दिवस अगोदर मातीमध्ये काही धान्य जे आहे ते उगवलं जातं, पेरून ठेवलं जातं, ते उगवलं जातं आणि तीच गौर किंवा तीच माता गौरी आणि तीच सखी असं समजून पूजेमध्ये ते ठेवले जाते. मग त्यांना त्या सगळ्या गोष्टी अर्पण केल्या जातात. शिवलिंगसुद्धा पूजेमध्ये तयार केलं जातं, मातीचं किंवा मग वाळूचं. आणि मग ती हरतालिकेची पूजा बाकी सगळी सारखी असते किंवा प्रत्येक भागानुसार पद्धत थोडीफार बदललेली असू शकते.
आता ही जी पूजा आहे ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी काढायची असते. मातीचा किंवा वाळूचं जे शिवलिंग असेल तर पुन्हा एकदा पूजा करायची. दही भाताचा किंवा मग तुम्ही जो काही स्वयंपाक केलेला असेल तो नैवेद्य दाखवायचा. पाणी वगैरे सगळी साईडला काढून घ्यायची, फुलं पानं बाजूला काढून घ्यायची. त्यानंतर त्या शिवलिंगाच्या मातीच्या कडेने तुम्ही थोडंसं पाणी हळूहळू करून ओतायचं. मग ते माती मिश्रित किंवा वाळू मिश्रित जे काही पाणी आहे तुम्ही एखाद्या झाडाला ते घालून देऊ शकतात. याचा अर्थ काय होतो, निसर्गाकडून घेतलेलं आपण पुन्हा निसर्गालाच परत करावं आणि निसर्गसुद्धा त्याने दिलेल्या सर्व गोष्टी पुन्हा स्वीकारायला नेहमीच तयार असतो. त्यामुळे अशा पद्धतीने या पूजेचं विसर्जन करायचं आहे. विसर्जन करत असताना सुद्धा तुमच्याकडून काही चूक झाली असेल तर त्याच्यासाठी तुम्ही क्षमा याचना करू शकता. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर उपवास केल्यामुळे आपल्याला पित्ताचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे हलक्या आहाराने तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात करा. उपवास सोडताना शक्यतो जास्त तेलकट, मसालेदार किंवा आंबट पदार्थ न खाता तुम्ही साधा सात्विक आहार घ्या. त्याचबरोबर दहीभात खाऊन सुद्धा तुम्ही उपवास सोडू शकता. तर मग तुमच्या पोटाला नक्की शांतता मिळेल. फक्त जास्त आंबट दही त्या भातामध्ये मिक्स न करता तुम्ही जो काही दहीभात खाऊ शकता. अशा पद्धतीने हा उपवास सोडला जातो. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.